जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, Samruddhi Mahamarg, Surat Chennai Mahamarg, Pune Nashik high speed railway, Pune Nashik महामार्ग यासारखे अत्यंत महत्त्वाचे प्रकल्प ज्या ठिकाणी येऊन मिळतात ते ठिकाण म्हणजे नाशिक जिल्ह्यातील Sinnar. अशा ठिकाणी Indiabulls कंपनीची जवळपास पंधराशे एकर जमीन पडीक ठेवली आहे. यामुळं इत्यादी वरील प्रकल्प थकले आहेत. त्यासोबतच या जमिनीमध्ये एम I D सीचा देखील हिस्सा आहे. या दोघांमध्ये वादावाद सुरू असल्यामुळं प्रकल्पाला अडचण येत आहे. Pune Nashik high speed railway, Pune Nashik महामार्ग आणि Samruddhi Mahamarg या प्रकल्पासाठी भूसंपादन झालेल्या या जमिनी संबंधित शेतकऱ्यांना नवीन नियमानुसार बावीस टक्के प्रमाणे विकसित प्लॉट्स दिले पाहिजे होते, परंतु अद्याप देखील त्यांना हे विकसित प्लॉट्स मिळाले नाहीत. त्यामुळं हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा यासाठी अधिवेशनामध्ये आमदार सत्यजित तांबे यांनी यावर आवाज उठवला आहे. त्यासोबतच यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण विस्तारात माहिती. चला तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. Indiabulls कंपनीची पंधराशे एकर जमीन नाशिक जिल्ह्यातील Sinnar तालुक्यामध्ये पडीक आहे. या संदर्भामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये आमदार सत्यजित तांबे यांनी यावर आवाज उठवला होता. तर पुन्हा एकदा त्यांनी आठ डिसेंबर रोजी नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी पुन्हा याबाबत आवाज उठवला. हिवाळी अधिवेशनामध्ये या Indiabulls कंपनीच्या याच्यावर तीन प्रश्न उपस्थित केले आहेत. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. सत्यजित तांबे यांनी विचारलेला पहिला प्रश्न, Indiabullsच्या ताब्यातील जमीन परत घेण्यासाठी कार्यवाही स्वरूपात एम I D सीकडून देण्यात आलेली नोटीस या प्रकरणाला लागू होते का, याविषयी त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
मुळात उत्तर महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रासाठी जिथून समृद्धी महामार्गाची चर्चा आता एवढा वेळ आपण करतोय ते Samruddhi Mahamarg असेल, Surat चेन्नई महामार्ग असेल, Pune Nashik high speed railway असेल, पुणे नाशिक महामार्ग असेल, या सगळ्या महामार्ग आणि हे सगळे जिथं मिळतात त्या अत्यंत भारतातल्या सगळ्यात स्ट्रॅटेजिक लोकेशनला ही सव सव्वीसशे एकर जमीन Indiabulls नावाच्या कंपनीला आपण दिलेली आहे. कारण याच्यामध्ये Indiabulls आणि M I D C यांनी जॉईंट व्हेंचरनी ही कंपनी चालू केलेली आहे. एकोणनव्वद टक्के याच्यामध्ये Indiabulls आहे, अकरा टक्के याच्यामध्ये M I D C आहे. मग अशी जमीन जी एखाद्या कंपनीसाठी, एखाद्या पर्पजसाठी, एस साठी घेतली त्याला ही नोटीस लागू होते का, हा पहिला प्रश्न आहे. जर ती नोटीस लागू होते आणि तिच्या संदर्भात एम Indiabulls कंपनी ही कोर्टामध्ये जाईल याची भीती एम I D सीला वाटत होती, म्हणून एम I D सीने कॅवेट दाखल केल्याचं सांगितलंय. परंतु वर असं लिहिलंय की ताब्यात घेण्याची कार्यवाही सुरू आहे आणि शेवटी असं लिहिलंय की आता उच्च मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली असल्यामुळे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. म्हणजे कुठेतरी दिशाभूल करण्याचं काम या सभागृहाला या उत्तराच्या माध्यमातून होत आहे.
यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली.
सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे साहेबांनी जो मुद्दा इंडिया बुल्सच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मांडला, मला माहिती आहे की हा विषय मागच्या अधिवेशनामध्ये देखील आलेला होता. कॅवेट दाखल केल्यानंतर न्यायप्रविष्ट बाब आहे याचा अर्थ कुठेही स्टे आलेला नाही, कुठेही स्टेटस को आलेला नाही. त्यांना जी बाजू मांडण्याची मुदत दिलेली होती ती दोन डिसेंबर दिलेली होती, ती देखील आता मुदत संपलेली आहे. त्यांनी कोणाबरोबर जॉईंट व्हेंचरमध्ये काम केलं, कोणाबरोबर ती कंपनी मर्जिंग केली याच्यामध्ये सरकारचा काही संबंध येत नाही. ज्यांनी कोणी कंपनी घेतली असेल त्यांची ती जबाबदारी राहील. आमच्याकडे जी नोंद आहे ती Indiabulls infrastructure private limited company याच्याबरोबर एकोणनव्वद टक्के आणि MIDC अकरा टक्के अशा पद्धतीचा करार झालेला होता. आणि म्हणून मी आता तारखा सांगत नाही, परंतु अजून अजून एक कंपनी त्याच्यामध्ये छत्तीस हेक्टरची, त्याची देखील आपण जागा काढून घेतोय आणि जागा एवढ्यासाठीच काढून घेतोय या संपूर्ण परिसरामध्ये ज्याचा मगाशी उल्लेख केला की Samruddhi Mahamarg देखील जवळून जातोय, अजून फार मोठ्या इंडस्ट्री त्या ठिकाणी येऊ शकतात, म्हणून आपण ताब्यात घेतोय. आणि शेवट
त्यानंतर सत्यजित तांबे यांनी दुसरा प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न होता, Indiabulls ही कंपनी Embassy नावाच्या कंपनीसोबत मर्जर झाली आहे. या दोन्ही कंपन्यांनी एकत्र झाल्यानंतर शासनाला याबद्दल माहिती दिली आहे का? हे दोन कंपन्या मर्ज झाल्यानंतर कंपन्याची जी नियमावली आहे ती एकत्र राहणार का, याविषयी त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
दरम्यानच्या काळामध्ये असं झालंय की Indiabulls कंपनी ही बँकरप्ट झाली, ती एनसीटीएल मध्ये गेली आणि आता बँगलोरच्या Embassy नावाच्या कंपनीने Indiabulls कंपनी मर्जर त्यांच्यामध्ये झालं, Embassy आणि इंडियाबुल्समध्ये. आज Embassy कंपनी मर्जर नंतर भारतातली सगळ्यात मोठी रिअल इस्टेट कंपनी झालेली आहे. आता Indiabulls बरोबरचं भांडण हे शासनाचं राहिलेलं आहे का, की हे भांडण आता Embassy बरोबरचं झालेलं आहे? याच्याबाबतची माहिती शासनाला काही Embassy नी किंवा इंडियाबुल्सनी कळवलेली आहे का?
यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली.
सभापती महोदय, कुठच्या कायद्याद्वारे किंवा कुठच्या आदेशाद्वारे ही आपण जागा काढून घेतोय हा कागद माझ्याकडे आहे. चार कागद त्याच्यामध्ये आहेत, ते मी तांबे साहेबांकडे पाठवतो.
त्यानंतर त्यांचा तिसरा प्रश्न हा, वरील Samruddhi Mahamarg, सुरत चेन्नई महामार्ग, पुणे नाशिक रेल्वे, पुणे नाशिक महामार्ग या प्रकल्पासाठी भूसंपादन झालेल्या शेतकऱ्यांना नवीन नियमानुसार बावीस टक्के प्रमाणे विकसित प्लॉट्स दिले पाहिजे, परंतु अद्यापही त्यांना हे विकसित प्लॉट मिळाले नसून ते किती दिवसात दिले जातील याबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
भूसंपादनाच्या नवीन नियमावलीचा उल्लेख आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केला. त्याच्यात पंधरा टक्क्याच्या ऐवजी बावीस टक्के देण्याच्या बाबतीत जो नवी मुंबई विमानतळाच्या वेळी जो निर्णय झाला, हा निर्णयाच्या प्रमाणे आपण Sinnar च्या या मुसळगावच्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. कारण पंधरा वीस वर्षापूर्वी त्यांच्या जमिनी घेतल्यात आणि अद्यापर्यंत त्यांना भूमिहीन केलं आपण, आणि आता पंधरा पंधरा वीस वीस वर्षानंतरही आपण जर तिथं काहीच करू शकणार नसू तर त्यांना निदान बावीस टक्क्यांनी तरी जागा द्याव्या. आणि ते किती दिवसात देणार याचं स्पेसिफिक मंत्री महोदय आपण काहीतरी बोललं पाहिजे. आपण स्पेसिफिक उत्तरच कालावधीचं द्यायला तयार नाही. आपलं अभिनंदन आहे की आपण याच्यामध्ये धाडस करता इंडिया बुल्सच्या बाबतीत, आणि म्हणूनच आमची आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण याच्यामध्ये काहीतरी करावं. तर स्पेसिफिक उत्तर किती काळामध्ये आपण शेतकऱ्यांना, आता तो तर मुद्दा आपल्या हातातला आहे ना की MIDC ने ॲक्विजिशन करायचं आणि दोनशे शेतकऱ्यांना एकशे बावीस एकशे पंचवीस जे काही हेक्टर जमीन लागते ती द्यायची, तो तर निर्णय पूर्णपणे तुमच्या हातातला आहे. तर तो तरी निर्णय आपण किती दिवसात करणार?
यावरील प्रश्नावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पहा.
आणि शेवटचा मुद्दा जो सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी मांडला की पंधरा टक्के जागा देण्याचा जो भूखंड देण्याचा जो विषय होता त्याच्यातल्या चारशे ब्याऐंशी लोकांना तो द्यायचा भूखंड होता, त्याच्यातल्या जवळजवळ दोनशे ब्याऐंशी लोकांना हा भूखंड दिलेला आहे. दोनशे लोकांना भूखंड देण्याची कारवाई चालू चालू आहे. त्याच्यासाठी एकशे सत्तावीस हेक्टरचं कंपल्सरी ॲक्विजिशन आपण करतोय आणि हे कंपल्सरी ॲक्विजिशनला जर लेट झाला तर ही जागा काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये जी जागा येईल त्याच्यातले देखील वाटप त्यांना केलं जाईल. तुम्ही सांगितलं की नियमाची पडताळणी करू. एकशे सत्तावीस हेक्टर हे आपण जर जागा कोण देत नसेल तर कंपल्सरी ॲक्विजिशन आपण करतोय. कंपल्सरी ॲक्विजिशनला जेवढा वेळ लागतो नियमाप्रमाणे तेवढाच वेळ दिला जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर ही जर जमीन ताब्यामध्ये आली तर त्याच्यातली जमीन प्रकल्प बाधितांना दिली जाईल. त्याच्यामुळे प्रकल्प बाधितांना न्याय देणं ही सरकारची जबाबदारी आहे, सरकारची प्रायोरिटी आहे आणि त्या पद्धतीने कार्यवाही करणार आहोत.
म्हणून एकंदरीतच हा प्रकल्प पूर्णपणे फेल ठरलेला आहे. परंतु ही जी ताब्यात घेण्याची जी प्रक्रिया या ठिकाणी जी सुरू केल्याचं M I D सीच्या माध्यमातून मंत्री महोदय सांगताय, मला असं वाटतं की ते अद्यापर्यंत कुठेही वस्तुस्थितीला धरून नाही.
तर मग मित्रांनो, आमदार सत्यजित तांबे यांनी उचललेल्या प्रश्नावर उदय सामंत यांनी दिलेली प्रतिक्रिया, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी नाशिक जिल्ह्यामध्ये भूसंपादन सुरू, प्रति हेक्टरी तीन कोटी भाव. अधिक माहितीसाठी डावा बाजूचा व्हिडिओ पहा. Pune Nashik semi high speed रेल्वेच्या अहमदनगर जिल्ह्यातील भूसंपादनाची माहिती पाहिजे असेल तर उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.